पस्तीस आडवं बघा, पुण्यात राहणारा. चार अक्षरी आहे, काय असेल? पुणेकर, पुणेकर. आता छत्तीस उभं बघा, एक प्राणायाम, पाच अक्षरी आहे बघा, कपाल भाती, कपालभाती. कपाळ, कपाल म्हणजे कपाळ आणि भाती म्हणजे तेज किंवा प्रकाश. कपालभाती केल्याने भरपूर फायदे होतात, जशी फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, रक्तातील ऑक्सिजन पातळी सुधारते, पाचनशक्ती वाढते, मेंदू शांत असतो, ताजेपणा वाटतो, फ्रेशनेस वाटते आणि पोटाभोवतीची चरबीसुद्धा कमी होते. त्यामुळे कपालभाती हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे.